महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ धम्मध्वज यात्रेचे आयोजन. 22 ऑगस्ट रोजी भंते विनयचार्य जनतेशी साधणार संवाद. गेल्या अनेक वर्षांपासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा सुरू आहे. अनागारिक धम्मपाल यांनी सुरू केलेला लढा नागार्जुन भंते सुरेश ससाई यांनी जिवंत ठेवला. अनेक वर्षानंतर आकाश लामा, भंते विनयचार्य, भंते के. के. राहुल, भंते सुमित रत्न यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली पुन्हा एकदा हा लढा सुरू झाला आहे. या लढ्याच्या विविध राजकीय पक्षांसह सामाजिक संघटनांनी देखील पाठिंबा दिला आहे. महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ जनसंवाद धम्मध्वज यात्रा काढण्यात येत आहे. मुंबई ते चैत्यभूमी ते दीक्षाभूमी नागपूर अशी ही जनसंवाद यात्रा असणार आहे. ही यात्रा 22 ऑगस्ट रोजी बुलढाण्यात येणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील महापुरुषांच्या पुतळ्यांना वंदन, शहरातून प्रमुख मार्गाने धम्मध्वज यात्रा निघणार आहे. सोबतच भंते विनयचार्य हे गर्दे वाचनालयाच्या सभागृहामध्ये आलेल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या धम्मध्वज यात्रेसाठी जिल्ह्यातील तमाम बौद्ध उपासक उपासिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन बुद्धिस्ट समन्वय संघाच्या वतीने करण्यात आले आहे. समितीच्या वतीने बुलढाणा पत्रकार भवन येथे आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देण्यात आली आहे.
महाबोधी महाविहार बोधगया येथील महामानव तथागत भगवान बुद्ध यांच्या पावनभूमीत जे विहार आहे ते विहार परकीयांच्या ताब्यात सुरुवात 1949पासून परकीयांच्या ताब्यात आहे. ते विहार फक्त आणि फक्त बौद्धांच्या ताब्यात असावं याकरिता गेल्या दशकांपासून खूप मोठी मोठी आंदोलनं होत आहेत. त्याचाच एक परिभाग म्हणून भंते विनयाचार्य यांच्या व महाराष्ट्रातील प्रमुख भंते यांच्या नेतृत्वात जनसंवाद धम्मध्वज यात्रेचं एक हे केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा शहरात 22 ऑगस्ट 2025 रोजी ही धम्मध्वज यात्रा येणार आहे. धम्मध्वज यात्रेमध्ये सकाळी 10 वाजता धम्मगिरी येथे ध्वजारोहण होईल. त्यानंतर 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या महापुरुषांच्या पुतळ्याजवळ पुतळ्यांना अभिवादन होईल आणि 12:30 वाजता ही धम्मध्वज यात्रा पदयात्रा स्तंभ चौक, जनता चौक मार्गे कारंजा चौक आणि पुढे गर्दे वाचनालय सभागृह येथे या पदयात्रेचं रूपांतर जनसंवाद सभेमध्ये होईल. याचं नेतृत्व भंते विनाचार्य करतील, तसेच त्यांच्यासोबत असलेले प्रमुख भंते करतील. आणि या यात्रेसाठी मी आमच्या समितीच्या वतीने सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना आवाहन करतो की या यात्रेच्या दिवशी सर्वांनी पदयात्रेमध्ये सुद्धा उपस्थित राहावे व होणाऱ्या धम्मध्वज यात्रेच्या जनसंवादात जो कार्यक्रम होणार आहे गर्दे वाचनालय येथे, या कार्यक्रमासाठी सुद्धा उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती करतो.